श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व भक्तांचं Swami Mauli या चॅनलवर स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ. तर आत्तापर्यंत तुम्ही सगळ्यांनी खूप चांगलं प्रेम दिलेलं आहे आपल्या चॅनलवर, असंच प्रेम देत राहा आणि तुम्हाला डेली स्वामी महाराजांचे अनुभव ऐकायला मिळणार आहे आणि जास्तीत जास्त आपले जे अनुभव आहेत ते पुढे शेअर करत राहा. तुमच्याकडे देखील अनुभव असतील तर तुम्ही आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून पाठवू शकता. आपण आपल्या चॅनलवर तुमचा अनुभव सांगूया. तर आजचा अनुभव दादांसंगती घडलेला अनुभव आहे. तर दादा चांगलं शिक्षण वगैरे घेतलं, जॉबला वगैरे लागले, लग्न झालं नव्हतं. तर अचानकच एक दिवशी त्यांच्या छातीमध्ये दुखायला लागलं. ते हॉस्पिटलमध्ये गेले, औषध वगैरे घेतली, स्टार्टिंगला डॉक्टरने दिले औषधं घेतली, पण तरीसुद्धा काही फरक नव्हता जाणवत. पुन्हा हॉस्पिटलमध्ये गेले तर तेव्हा डॉक्टरने सांगितलं की सोनोग्राफी करून आपण बघूया. तर दादांच्या छातीमध्ये गाठ होती छोटीशी. तर डॉक्टर बोलले गाठ आहे, आता कसली गाठ आहे ते समजणार नाही, थोडे दिवस जाऊ द्या, जरा मोठी मोठी होत गेली ना त्यानंतर आपण सोनोग्राफी करून बघूया. तर दादा बोलले ठीक आहे. आणि 2-3 महिन्याने पुन्हा त्यांनी चेक केलं तर ती गाठ मोठी मोठी होत चाललेली. तर त्याच्यासाठी एक वेगळी सोनोग्राफी असती, ते सोनोग्राफी केली दादांनी आणि गाठ नॉर्मल होती, म्हणजे काय असं घाबरण्यासारखं नव्हतं. पण ती गाठची जी साईज आहे ना ते दिवसादिवस मोठी होत चाललेली. तर डॉक्टरचं म्हणणं हे होतं की ऑपरेशन वगैरे करून काढू शकतो आपण, पण दादा बोलत होते की औषधामध्ये आली तर बरं आहे, पण ऑपरेशनला दादा घाबरत होते. तर एक दिवशी असेच ऑफिसमध्ये बसलेले तेव्हा लंच टायमिंगमध्ये चर्चा चाललेली. तेव्हा दादांनी सांगितलं मला असा असा प्रॉब्लेम आहे आणि डॉक्टर मला ऑपरेशन करायला सांगतात. तर त्यांच्या ऑफिसमध्ये एक ताई होत्या, त्या ताईने सांगितलं की तुम्ही माझ्यासंगती मठात चला, स्वामी महाराजांची सेवा घ्या, नक्की तुम्हाला जे हा प्रॉब्लेम आहे ना तो कुठे ना कुठे कमी होईल किंवा मुळातूनच नष्ट होईल. तर दादा बोलले ठीक आहे. एक दिवशी ताई त्यांना मठात घेऊन गेले, तिथे स्वामी महाराजांची सेवा घेतली आणि दादा सेवा करायला लागले महाराजांची. आणि 2 महिने गेले, 2 महिन्यांनी पुन्हा सोनोग्राफी केली आणि सोनोग्राफीमध्ये तुम्ही बिलीव्ह नाही करणार अशा गोष्टी, पण जी गाठ होती ना ती हळूहळू बारीक बारीक व्हायला लागलेली. औषधं पण चालूच होती आणि स्वामी महाराजांची सेवासुद्धा चालू होती. तर हे सगळ्या गोष्टी बघून दादासुद्धा चाट झाले आणि जे डॉक्टर आहे ते सुद्धा चॅट झाले की असं कसं शक्य आहे, कारण ही गाठ अगोदर आपण बघितलेली 2-3 महिन्या अगोदर, तर दिवसादिवस ती वाढत होती, पण आता दिवसादिवस कमी कशी होत चालली. तेव्हा दादांनी डॉक्टरला सांगितलं की मी महाराजांची सेवा करतो आहे आणि मला मठातून सेवा दिलेली आणि जेवढी नित्य नियमाने मला सेवा जमते तेवढी मी करतो. ऑफिसमध्ये जाताना किंवा ऑफिसमध्ये फ्री टाईम भेटला त्या टायमिंगमध्ये पण मी महाराजांचं नामस्मरण करतो. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की आपले कर्म आपण चांगलं ठेवले ना तर कोणतीही गोष्ट आपल्यासाठी इझिली आपण प्राप्त करू शकतो किंवा काही प्रॉब्लेम असेल तर त्या गोष्टीचं सॉल्युशनसुद्धा मिळू शकतं. म्हणून आपले कर्म चांगले ठेवा. लोकांप्रती आपण राग किंवा घाणेरडी वृत्ती ठेवू नये असे स्वामी महाराजसुद्धा म्हणतात. तर आजचा अनुभव दादांसंगती घडलेला अनुभव आहे. ह्या अनुभवामधून हे शिकायला मिळते की आपण जेवढी श्रद्धाने देवावर विश्वास ठेवू, नक्की देव आपल्या नशिबाची गोष्ट आपल्याला देणारच देणार आणि जे आपल्या हक्काचं आहे ते आपल्याला मिळणार. पण महाराजांची सेवा म्हणा किंवा तुम्ही सेवा करतात ती नित्यनियमाने सेवा करा, श्रद्धेने करा, मनाने करा, नक्की ती गोष्ट तुम्हाला मिळणारच मिळणार. स्वामी महाराजांसाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही हे लक्षात ठेवा. कधीही तुम्हाला असं वाटेल की बाबा आता थकलो आहे, सगळं संपलं आहे, तेव्हा काही दुसरा विचार न आणता महाराजांचं नामस्मरण करा. नामस्मरणमध्ये पण एवढी ताकद आहे की तुम्हाला ऑटोमॅटिक समोर रस्ता दाखवेल महाराज. म्हणून कधी संकटात असेल, सुखात तर आपल्याला महाराजांचं नामस्मरण करायचंच आहे, पण संकटात असेल तेव्हा महाराजांना नामस्मरण करा, महाराजांना आठवण काढा महाराजांची. नक्कीच तुम्हाला महाराज तुमच्या संकटात येऊन तुम्हाला पुढे रस्ता दाखवेल. तर खूप सारे अनुभव स्वामी महाराजांचे तुम्हाला डेली आपल्या चॅनलवर ऐकायला मिळणार आहे. तुमच्याकडे देखील स्वामी महाराजांचे अनुभव असतील तर तुम्ही शेअर करू शकता. तर असेच छान छान अनुभव तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कुठेही स्किप न करता. आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते. तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind, Shri Swami Samarth.